चर्चा केलेली आहे सगळ्यात आधी तर आपण मतदानाची टक्केवारी का वाढली यावर आपण बोलायला पाहिजे कारण माझं असं मू निरीक्षण आहे की मतदानाची टक्केवारी वाढायला कुठलं एक असं कारण नाही की एका कारणामुळे मतदानाची टक्केवारी वाढली असेल असं अजिबात म्हणता येत नाही मला असं वाटतं की एक दोन तीन कारणं त्याच्यामध्ये आपल्याला नोंदवावी लागतात आत्ता काही जणांनी खूप असा उल्लेख केला की लाडकी बहीण योजनेमुळं महिलांचं मतदानाचं प पर्सेंटेज वाढलेले कंपॅरेटिव्हली जेव्हा आपण मागच्याही काही निवडणुकांचे मी आकडे तपासून बघितले तर साधारणपणे पुरुषांच्या आणि महिलांच्या टक्केवारीमध्ये दोन टक्क्यांचा फरक हा सातत्याने येतो ॲव्हरेज जर पासष्ट टक्के मतदान झालेलं असेल सरासरी आणि जर पुरुषांचं मतदान पासष्ट टक्के असेल सहासष्ट टक्के असेल तर महिलांचं हे त्रेसष्ट टक्केच असतं त्यामुळे आता सुद्धा जे आकडे आपल्याकडे उपलब्ध झालेले त्यानुसार त्यावरही नजर टाकली तर महिलांचंच पर्सेंटेज वाढलं असं म्हणणं मला चुकीचं वाटतं सर सगळं कारण महिला आणि पुरुष दोघांनी मिळून पर्सेंटेज वाढलेलं आहे हे एक प्राथमिक आणि त्याची कशीही तुम्ही बेरीज करून बघितली कितीही गणित तज्ज्ञांना जरी बोलू बसून बघितलं तरी त्याच्यामध्ये काही फार तफावत नाही की माया पुरुषांच्या तुलनेत महिलांनी जास्त मतदान केलं असं अजिबात म्हणता येत नाही याच्यावर मला असं वाटतं की आकडे तज्ज्ञांनी सुद्धा सांगोपांग चर्चा करायला काही हरकत नाही दुसरा मुद्दा असा आहे की आता हे पर्सेंटेज का वाढलं त्याच्यामध्ये दोन तीन प्रमुख कारणं असे आहेत की यावेळेसच्या निवडणुका जशा राजकीय पक्षांसाठी महत्वाच्या झालेल्या होत्या तितक्याच महत्वाच्या झाल्या होत्या त्या मतदारांसाठी सुद्धा वेगवेगळ्या कारणांनी विशेषतः जातीय संघर्ष जो मराठवाड्यासारख्या भागात ताणलेला होता त्यामुळं मराठा वर्सेस ओबीसी जेव्हा जातीय संघर्ष उभा राहतो तेव्हा मराठ्यांच्या गावात किती मतदान झालं आणि ओबीसीच्या गावामध्ये किती मतदान झालं याची आकडेवारी आणि सोशल मीडियामध्ये त्याची चर्चा सुरू असताना साधारणपणे झुंडीच्या झुंडी मतदानाला बाहेरच्या गावाहून येऊन स्वतःच्या खर्चाने येऊन मतदान करण्याची एक मोठी हे स्पर्धा या सगळ्या समाजामध्ये लागली होती ते एक कारण आहे दुसरं आणखी एक कारण असंही असू शकतं की साधारणपणे साडेतीन चार वाजेच्या नंतर प्रमुख उमेदवार जे होते की त्यांनी असं बघितलं की ही निवडणूक खूपच चुरशीची होते आणि जोपर्यंत आपण शेवटच्या क्षणापर्यंत निवडणुकीच्या मैदानामधून आपल्या मतदारांना बाहेर काढतच नाही तोपर्यंत आपण विजयी होऊ शकत नाही त्यामुळं सामदामदंड भेद झाला म्हणतो आपण आणि सर्रास शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या भागामध्ये तुल्यबळ आर्थिकदृष्ट्या समृद्ध अशा असलेल्या उमेदवारांनी आर्थिक व्यव पातळीवर सुद्धा प्रचंड मोठी ताकद एकमेकांच्या समोर उभी केली त्यामुळे हा उमेदवार किती खर्च करतो आणि तो उमेदवार किती खर्च करतो यावर सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे त्यामुळे एक असं कुठलं कारण नाही रिजन वाईज जरी आपण बघितलं तर असं काही नाही की गडचिरोली सारखा जो दुर्गम भाग आहे तिथेही त्र्याहत्तर टक्के मतदान झालं आणि औरंगाबादमधल्या सिल्लोडसारख्या संभाजीनगरच्या सिल्लोडसारख्या मतदारसंघामध्ये सुद्धा ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे तुलनेनं जर तुम्ही बघितलं तर शहराचे जे वोटर आहे म्हणजे शहरी जे मतदारसंघ आहे मला वाटतं ती इंटरेस्टिंग आकडेवारी आपण द्यायला हरकत नाही शहरामधल्या मतदारसंघामध्ये साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालेलं नाही मुंबईमध्ये हे पंचावन्नच्या टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं नाही पण ग्रामीण भागामध्ये हे मतदान सत्तर टक्के ऐंशी टक्के एकोणसत्तर टक्के पासष्ट टक्के असं झालेले आहे तर त्यामुळं याची नाही आपल्याला एक दोन दिवस यावर चर्चा करावीच लागतील याचे कारण आणखीनही शोधावी लागतील पण एक असं कुठलं कारण मला वाटत नाही की का एकाही कारणामुळं मतदानाची टक्केवारी वाढली आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या सगळ्या वाढलेल्या टक्केवारीचा साधारणपणे एज कुणाला मिळतो की फायदा कुणाला होतो तो आता आतापर्यंत साधारणपणे असं म्हटलं जात होतं की मतदानाची टक्केवारी वाढायला लागली की सत्ताधारी पक्ष जो आहे तर तो त्याचा त्याला एज मिळेल पण यावेळेस मी आत्ता जसं सा सांगितलं की महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती ही पूर्णपणे बदललेली आहे एका एक शिवसेनेसमोर दुसरा शिवसेना शिवसेना उभी आहे मशाली समोर धनुष्यमान आहे समोर तुतारी आहे आणि ज्या कार्यकर्त्यांना हे सगळं माहिती आहे आपण एकमेकांसोबत काम केलेलं आहे पूर्वीच्या काळामध्ये आणि आता आपण एकमेकांच्या विरुद्ध झालेला आहे तो मोठा संघर्ष सुभाष शिर्के सुद्धा आहेत आहे प्रसंगा